महाविकास आघाडीतर्फे शिवतीर्थ येथे निषेध. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी महाविकास आघाडीतर्फे मालवण येथे गेल्या वर्षी 4/12/2024 रोजी उभारलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळला. ही अतिशय संतापजनक बाब असल्यामुळे आज शिवतीर्थ शहापूर येथे महाविकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा सातत्याने अपमान होताना दिसत आहे. त्यामुळे आज महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. यासाठी माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्ष जान्हवी देशमुख, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा विद्याताई वेखंडे, तालुका अध्यक्ष मनोज विशे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका सचिव रवींद्र लकडे, शहर प्रमुख विजयभाई भगत, सुभाष विशे, प्रकाश भांगरत, अविनाश थोरात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला तालुका अध्यक्षा गुलाबताई भेरे, अश्विनी वारघडे, धनश्री पाठारे, रुपाली धोन्नर, माया मगर आदी पदाधिकारी, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
म्हणजे मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा ज्या पद्धतीनं बांधला गेला, त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आज रोजच्या रोज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या ठिकाणी जतन करतो. त्यांच्या विचाराच्या प्रेरणेने महाराष्ट्रच नाही तर जगाने त्याची दखल घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची तत्व जगाने अवलंबण्याची.
मालवणमध्ये जो छत्रपतींचा घाई गडबडीने एक 24 वर्षाचा आपटे नामक तरुण, ज्याला कुठलंही पुतळे उभारण्याचं ज्ञान नाही, अशा एक लहान ज्याला ते काम देऊन आणि फक्त राजकारणासाठी मतांवर डोळा ठेवून, मी जबाबदारीने बोलतो की त्यांना छत्रपतीबद्दल प्रेम नाहीये.
उभा केलेला तुमचा पुतळा ढसाढसा कोसळतो, यासारखं महाराष्ट्राचं दुर्दैव नाही. महाराज, आम्हाला माफ करा. खरं म्हणजे आम्ही पुतळे तुटताना पाहिले, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होताना पाहिले, अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना झाली, पण विकृत धर्मांध आणि जात्यांध लोकांनी ती विटंबना केली होती. आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना केली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.